अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकानं झेंडा चौक मुकुंदवाडी आणि आनंद गाडेकर नरेगाव येथे छापा मारून दोघांना बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून साठ हजार रुपयाचा सहा किलो तीनशे चोवीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे.
श्याम अतुल सोळुंके, झेंडा चौक, मुकुंदवाडी आणि नंदू नेहरू तामचीकर, नरेगाव अशी अटकेतील आरोपींचं नाव आहेत. सोळंकेकडून एक किलो एकशे पंचेचाळीस ग्रॅम आणि तामचीकरकडून पाच किलो एकशे एकोणऐंशी ग्रॅम गांजा जप्त केला आहे. अधिक माहितीनुसार अतुल सोळुंके हा गांजाच्या पुड्या विकत असल्याची खबर पोलीस निरीक्षक बागडे यांना मिळाली होती. त्यावरून त्यांनी उपनिरीक्षक संदीप शिंदे, हवालदार लालखा पठाण, सतीश जाधव, संदीपान धर्मे, महेश उगले, विजय त्रिभुवन, नितीन सुंदरडे, छाया लांडगे यांना सोबत घेऊन छापा मारला. आरोपी सोळुंकेंच्या घरात झडती घेतली असता गांजाच्या एकशे छप्पन्न पुड्या आढळल्या. त्यांचे वजन एक किलो एकशे पंचेचाळीस ग्रॅम एवढे भरले. या प्रकरणी अंमलदार त्रिभुवन यांच्या फिर्यादीवरून मुकुंदवाडी ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नरेगावमधील आनंद गाडेकरमध्ये तामचीकर हा गांजाची खुली विक्री करीत असल्याची खबर मिळताच हे पथक तिकडे धावले. पथकाने नंदूला पकडून पाच किलो एकशे एकोणऐंशी ग्रॅम गांजा जप्त केला आहे. अंमलदार उगले यांच्या फिर्यादीवरून एम I D C CIDCO ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान नशा करणारे अथवा नशेचे पदार्थ विकणाऱ्यांची माहिती आता पंच्याण्णव एकोणतीस झिरो एक नव्वद एकसष्ट या मोबाईल क्रमांकावर थेट अंमली पदार्थ प्रतिबंधक पथकाला माहिती द्या. फोन किंवा व्हॉट्सअप मेसेज जरी करून माहिती देता येईल. माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवले जाईल असे निरीक्षक गीता बागवडे यांनी म्हण सांगितले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.